पुणे बिझनेस क्लब व सहयोग वेंचर्स आयोजित नाच ग घुमा या चित्रपटाचा कोथरूड येथे प्रीमियर शो चित्रपटातील कलाकारांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. कोथरूडचा हा शो आयोजित करताना राजदुर्गा क्रिएशन्सच्या संचालिका अर्चना मसुरेकर यांचे मोलाचे योगदान लाभले, अशी माहिती पुणे बिझनेस क्लबच्या संचालिका सपना काकडे यांनी दिली. चित्रपट बघण्याच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावर महिला वर्गाला एकत्र करून त्यांच्यासाठी विशेष लकी ड्रॉ राजदुर्गा क्रिएशन्सकडून आयोजित करण्यात आला होता. या लकी ड्रॉमध्ये विजेत्यांना नाच ग घुमा क्वीन असे टायटल देण्यात येऊन सुंदरसा ज्वेलरी सेट गिफ्ट म्हणून देण्यात आला. सुप्रसिद्ध गणेश भेळचे संचालक रुपेश गुडमेवर यांचे या शोसाठी विशेष सहकार्य लाभले असून गणेश भेळतर्फे कलाकारांना स्पेशल गिफ्ट हॅम्पर्स देऊन चित्रपटासाठी आलेल्या प्रत्येकाला पन्नास टक्के डिस्काउंटचे कुपन देण्यात आले.
नमस्कार, माझं नाव अर्चना गजानन मसुरेकर. आज पुणा बिझनेस क्लबतर्फे नाच ग घुमा हा शो सिटी प्राईड कोथरूडला आयोजित करण्यात आला. त्याबद्दल माझं राजदुर्गा क्रिएशनतर्फे आम्ही एक नाच ग घुमा क्वीन क्राऊन ऑर्गनाईज केला आणि ज्वेलरी पण लकी ड्रॉ काढले आणि शो खूप छान झाला. स्टारकास्टची पूर्ण टीम होती आणि मंगळागौरीचे खेळ, केक कटिंग, मलबारचे लकी ड्रॉ असं आम्ही ऑर्गनाईज केले आणि राजदुर्गा क्रिएशनतर्फे अजून वेगळे वेगळे अ, असे शो आम्ही करणार आहे. आणि गणेश भेळवाले पण स्पॉन्सर होते आणि त्यांची पण आम्हाला खूप मदत झालेली आहे. Thank you सपनाताई.
नमस्कार, मी रुपेश रमेश गुडमेवार, गणेश भेळचा डायरेक्टर. मी बावीस देशांमध्ये एक्सपोर्ट करतो. करंटली पुण्यात बावीस आउटलेट आहेत, दुबईमध्ये पाच क्लाउड किचन आहेत. पो- गणेश भेळ टी सी एसमध्ये आहे, एअरपोर्टमध्ये आहे. तसेच आज नाच ग घुमा हा पिक्चर मरा पूर्ण महाराष्ट्रात सुपरहिट होत आहे. अर्चना मॅडम आणि काकडे मॅडम खूप कॉपरेटिव्ह आहेत आणि खूप धडपड करतात. माझी आई स्वतः एक उद्योजिका असल्यामुळे एखादी महिला जर कुठल्या कार्यक्रमासाठी धडपड करत असेल किंवा मेहनत करत असेल तर गणेश भेळ आणि मला स्वतःला खारीचा वाटा उचलायला नेहमी आवडतो आणि त्यांच्या कामात त्यांना थोडी मदत केल्यावर मला खूप आनंद पण मिळतो.
आपल्या मदतनीसाला चित्रपट बघण्यासाठी घेऊन येणाऱ्या महिलेला व तिच्या मदतनीसाला कलाकारांकडून सुंदर साडी सरप्राईज गिफ्ट म्हणून मिळाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनाली दीक्षित यांनी केले. आपल्या दमदार शैलीमध्ये होस्टिंग करून कलाकारांसाठी स्वलिखित कविता सादर केली. नेहा मुसळे यांनी केलेले सुंदर केक कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. सखी मंगळागौर ग्रुपने नाच ग घुमा विशेष सादरीकरण करून कलाकारांचे स्वागत केले. यामध्ये कलाकारांनी स्वतः सुद्धा भाग घेऊन धमाल केली आणि ग्रुपचे कौतुक केले.
जेवण बनवून झालंय. भेंडी होती पण दादांना भेंडी आवडत नाही, म्हणून मी बटाट्याची सुकी भाजी बनवली. तुमच्या दोन भाकऱ्या, दादाची एक भाकरी, चिकूच झालंय. भांडी घासू नका, मी घाशीन सकाळी.
मानते मी नाच ग घुमाच्या संपूर्ण टीम तर्फे. त्यांनी एक नाही, दोन नाही, पाच शोज घेतलेले आहेत आणि पाच शोज हाऊसफुल करणं ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि खूप मोठं काम आहे. त्यामुळे आज त्या या स्क्रीनला आल्यावर कळतंय की खूप यशस्वीरित्या पार केलं जात आहे ते. आणि खूप thank you तुमच्यामुळे आमची लेखिका आता म्हणते की हा नाच ग घुमा म्हणजे घुमोत्सव आहे आणि मधुगंधा कुलकर्णी, परेश मोकाशी हे लेखक, डिरेक्टर आणि निर्माते सुद्धा आहेत फिल्मचे.
नक्की. अरे वा वा, येणार येणार, लय पगार घेईन पण मी. Thank you, thank you. तुमचं हेच प्रेम आम्हाला अनुभवायचं होतं, म्हणून आम्ही सगळ्या थिएटरमध्ये जातोय आणि सगळ्यांना पर्सनली भेटतोय. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि तुम्ही जे आम्हाला प्रोत्साहन नेहमी देत असता त्यामुळे आम्हाला खूप उभारी मिळते आणि खूप जबाबदारीची जाणीव तुम्ही आम्हाला करून देता. तर thank you so much. आतापर्यंत जसं प्रेम केलं तसंच प्रेम करत राहा. नाच ग घुमा ही अख्ख्या महाराष्ट्रात छान घुमतीये, हाऊसफुल घुमतीये, त्यामुळे आणि हे सगळं जे आहे ते क्रेडिट तुम्हाला जातं, कारण तुम्ही सिनेमा हाऊसफुल गर्दीमध्ये हाऊसफुल करताय आणि तुम्ही सिनेमागृहात येताय. सकाळचे दहाचे नऊचे शो सुद्धा हाऊसफुल होत आहे, हे बघून आम्ही खरंच खूप भारावून गेलोय. तर thank you, thank you so much. आशावादी भूमिका केली आहे मी, तर मला तुमचं प्रेम पाहिजे, द्याल ना नक्की. काय पुणे जिल्ह्याचीच आहे मी, त्याच्यामुळे आपल्या इकडची भाषा वापरली, माझी जुन्नरकडची भाषा वापरली. <laughs>
नाव नेहा मुसळे, मी एक केक डिझायनर आहे. आज मला ही आज नाच ग घुमा ह्या टीम सोबत माझ्या केक कटिंग त्यांच्याकडून करण्यात आली आणि पुणे बिझनेस क्लबच्या मेंबर त्यांच्या त्यांच्यामुळे आणि राजदुर्गा क्रिएशनच्या ओनर अर्चना मसुरेकर त्यांच्यामुळे मला ही अपॉर्च्युनिटी मिळाली. खूप मज्जा आली सगळ्या सेलिब्रिटीज सोबत, एक नवीन एक्सपिरियन्स होता आणि मला आवडेल पुढे पण असंच तुमच्यासोबत काम करायला सगळ्यांसोबत.
माझं नाव मनाली दीक्षित. मी पुणे बिझनेस क्लब, सपना मॅडमचा जो पुणे बिझनेस क्लब आणि सहयोग व्हेंचर त्यांच्या फाउंडर आणि डिरेक्टर आहेत त्या. सो सपना मॅडमनी मला ही खास अपॉर्च्युनिटी दिलेली आहे. नाच ग घुमाचा आज आम्ही शो केलेला आहे सिटी ब्राईट कोथरूड येथे. सो अर्चना मसुरेकर आणि सपना मॅडमच्या असोसिएशनमध्ये हा शो झाला. तो मी असं प्राऊडली सांगेल की मी एक पुणे बिझनेस क्लबची मेंबर आहे आणि सपना मॅडमनी मला खूप छान असा हा चान्स दिलेला आहे. सो आज खूप धमाल केली, सगळी स्टारकास्ट आली होती आणि त्यांनी आमचं जे मॅनेजमेंट होतं तेही त्यांना खूप आवडली. So thank you so much Sapna madam, Pune business club and Archana Masurekar.